नमस्कार, VaadSamvaad या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यतः वाद न करता, उगाचच नको ते प्रश्न उपस्थित न करता उत्तरावर चर्चा करण्याचा प्रयत्न आपण करत असतो आणि त्यासाठी अनेक पाहुण्यांना चर्चेसाठी न बोलवता फक्त दोन पाहुण्यांमध्ये ही चर्चा करून दोन बाजू जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आज मुख्यतः आपण चर्चा करतोय ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजकीय भाषणातल्या वक्तव्याच्या अनुषंगाने. काय म्हटला म्हणाले पंतप्रधान? पंतप्रधान म्हणाले, आपको सबूत चाहिए या सपूत चाहिए. एकीकडे सबूत आणि सपूतचं राजकारण होत असताना रोजगाराचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एक सर्वे आजच जाहीर झालाय ज्यामध्ये रोजगार हा सत्तेचाळीस टक्के जनतेला अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न देशव्यापी वाटतो, तर साधारण पस्तीस पस्तीस टक्के जनतेला आरोग्य हा विषय देशव्यापी महत्त्वाचा वाटतो. मात्र यावर चर्चा होत नाही, यावर कोणीच आश्वासनही देत नाही, यावर कोणाच्या मॅनिफेस्टो अजून समोर आलेले नाहीत, मात्र त्या संदर्भातले भाषणही समोर येताना दिसत नाहीत. आणि म्हणूनच हा विषय घेऊन आपण चर्चा करतोय, सबूत सपूत की रोजगार. आणि याचसाठी म्हणून आपण आज चर्चा करणार आहोत ती रत्नाकर महाजन सरांबरोबर. रत्नाकर महाजन सर हे काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून ओळखले जात असले तरीही ते उत्तम असे आर्थिक तज्ज्ञ आहेत, आर्थिक विषयांचे अभ्यासक आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडून आर्थिक विषयाच्या अनुषंगानं रोजगार हा प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करू. राजेश तांबेजी हे स्वतः अर्थतज्ञ, आर्थिक विषयाचे अभ्यासक आहेत आणि ते मोदींचे कट्टर समर्थकही आहेत. त्यामुळे दोन बाजू या दोघे पाहुण्यांच्या माध्यमातून उलगडून पाहणं आपल्याला सहज सोपं होणार आहे. मी सर्वात अगोदर राजेश तांबे यांच्याकडे जातो. राजेश तांबेजी, सबूत सपूत की रोजगार, कशावर बोलावं मोदींनी?
माझं असं म्हणणं आहे जे आता ते तुम्ही म्हणाला की मी त्यांचा कट्टर समर्थक आहे. ॲज अन इकॉनॉमिस्ट मी फार न्यूट्रल असतो, माझे व्ह्यूज फार न्यूट्रल असतात, तर त्याच्यामध्ये मी रेक्टिफिकेशन करतो.
ओके,
दुसरं माझं असं म्हणणं आहे की एम्प्लॉयमेंट कोणचीही गव्हर्नमेंट जनरेट करू शकत नाही. हर जो गव्हर्नमेंट जेव्हा इलेक्शन मॅनिफेस्टो येतो तेव्हा टॉल क्लेम्स करतात. अमेरिकेमध्ये पण होतं, पण कोणचीही आपण गव्हर्नमेंट एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकत नाही, हा आपण एक एक्सेप्टेड फॅक्ट घ्यायला पाहिजे. दुसरा माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या चर्चेवर करण्यापेक्षा सर्वात मोठा जो पॉइंट आहे की आपल्याकडे economic investment point three six आहे, पर्सेंटेजमध्ये थर्टी सिक्स येते. कॅपिटल आउटपुट रेशो आपला फोर पॉईंट फाईव्ह वर आहे, साडेचार.
जपानचा आपला पीक टाइम मध्ये टू पॉईंट एट होता. अगर आपण तो तीन वर तर आपण येऊ नाही शकत, पण साडेतीन वर पण अगर आपण आलो आणि थर्टी सिक्सचा आपला इन्व्हेस्टमेंट रेशो आहे, thirty six when I taking it percentage terms मध्ये, तर India can grow at ten percent consistently for the next ten to fifteen years. त्या दहा ते पंधरा वर्षामध्ये अगर आपण ही ग्रोथ रेट घेतली, क्योंकि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही त्याला डिवाइड करता तर तुम्हाला ग्रोथ रेट मिळते. तर अगर इंडिया अगर टेन पर्सेंटच्या ग्रोथ रेटनी अगर ग्रो केला या next ten to fifteen years मध्ये, तर जे लोक पॉवर्टी लाईन मध्ये आहे ते आपल्या बाहेर पॉवर्टी लाईन मध्ये येतील. That is number one. Number two, तुम्हाला अजून सांगतो निलेश साहेब, be very clear since I am economist, कोणतीही प्रायव्हेट कंपनी या येणाऱ्या पाच वर्षामध्ये ह्यूज इन्व्हेस्टमेंट करणार नाही. जे एक्झिस्टिंग प्लांट्स आहे मे बी त्याच्यामध्येच फक्त आपलं आपण एक्सपॅन्शन बघू. Private investment will not be coming in as far as the core industry is concerned, because आपल्या तसे कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंटच नाही आहे अजून. कोणते कोणताही बिझनेसमॅन जोपर्यंत त्याला डिमांड दिसत नाही तो इन्व्हेस्टमेंट करणार नाही, क्योंकि कॅरिंग कॉस्ट खूप हेवी असते. इरिस्पेक्टिव्ह ऑफ तो interest rates is immaterial. Demand असेल, इंटरेस्ट रेट्स हाय असतील तरी तो प्लांट लावणार, क्योंकि त्याला माहिती आहे डिमांड आहे.
नाही पण नाही पण लोकांची क्रय राजेश तांबेजी, लोकांची क्रयशक्ती वाढवणं आणि त्यांना सहजतेनं उत्तम अशा स्वरूपामध्ये कमी व्याजदरामध्ये पैसा उपलब्ध होईल या दृष्टीनं प्रयत्न करणं, मग उद्योजकांना असो, अगदी बिल्डर्स कम्युनिटीला असो किंवा सर्वसामान्य छोट्या उद्योजकाला असो, काम कुणाचं आहे या संदर्भातल्या पॉलिसीज तयार करण्याचं काम हे सरकारचं असतं. सरकारनं रोजगार तयार करायचा असतो. रोजगार तुम्ही म्हणतात की सरकार करू शकत नाही, मुळात पॉलिसी तयार करण्याचं काम तर सरकारचं आहे.
पण असं आहे साहेब, तुम्ही म्हणता की कम्युनिस्ट सोशलिस्ट पॅटर्न मधून आपण आता मार्केट फोर्सेस मध्ये गेलो, म्हणजे तुमचं म्हणणं परत again again we should revert back to the same old system. म्हणजे तुमचं म्हणणं की आपण रिफायनरी मथुरेला लावली, आपण स्टील प्लांट कोल कोळसा आपला बिहारमधून यायचा म्हणून फ्रेट इक्वलायझेशन मेथडवर तुम्ही स्टील प्लांट्स लावले, अनबॅलन्स ग्रोथ केली आणि ultimately you realize that policy turned out to be a big failure. Market forces should determine. Nilesh Babu, it is the market forces which should determine what is to be done. तुम्ही आज मथुरेला रिफायनरी लावली, तुमचं crude you are transporting from Salaya to Mathura, त्याच्यासाठी तुम्ही पाईपलाईन लावली.
अहो पण
What a ridiculous thing.
नाही नाही Rajesh तांबेजी, तिथंच प्रश्न तयार होतो की मी राफेल फ्रान्सला कशाला तयार दिलं करायला दिलं गेलं, ते भारतात का नाही तयार केलं? मी रत्नाकर महाजन सरांकडे जातो. रत्नाकर महाजन सर.
आता हे जे तुम्ही सुरुवात केली ना, सबूत सपूत की रोजगार वगैरे, हे जे काही आहे ना, ते काही राजकारणातल्या काही लोकांना नेहमी अशा प्रतिकात्मक कोटीबाजपणावर भर देण्याची सवय असते.
हो सर.
त्यामुळे त्याचा काय आपण फार विचार करू नये, कारण लोकही त्याचा फार विचार करत नाही. आजची आजच्या देशापुढच्या ज्या समस्या आहेत त्या मुख्यतः आहेत बेरोजगारी, महागाई आणि शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रातलं साचलेपण.
या समस्यांवर विचार करायचा झाला तर प्रथम जर आर्थिक परिस्थितीविषयी विचार करायचा झाला, आपण जेव्हा आर्थिक परिस्थितीचा विचार करतो तेव्हा पटकन विकास दराचा किंवा वृद्धी दराचाच विचार करू लागतो. ग्रोथ रेट म्हणजे विकास दर नव्हे, ग्रोथ रेट म्हणजे वृद्धी दर. म्हणजे वस्तू आणि सेवा यांच्या देवाणघेवाणीतून जी एक आर्थिक वृद्धी निर्माण होते त्याचं मोजमाप म्हणजे वृद्धी दर. वृद्धी दर वाढला आणि रोजगार कमी झाला तर तो वृद्धी दर अजिबात कुणाच्याही कल्याणाचा नाही, त्याला जॉबलेस ग्रोथ असं म्हणतात. आणि दहा टक्क्यांची जिथपर्यंत गोष्ट आहे तिथपर्यंत दोन हजार चौदा ते दोन हजार चौदा, दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दहा वर्षांपैकी तब्बल सात वर्ष ॲव्हरेज ग्रोथ रेट हा सात पॉईंट पाच होता आणि लागोपाठ दोन वर्ष तो दहा टक्के एवढा सुद्धा झाला होता. पण म्हणून त्यांनी सगळे प्रश्न संपले का? मुळीच संपले नाहीत. तर आज जे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या अशा की आहे या सिस्टममधून अधिक रोजगार निर्माण कसे होतील. संघटित क्षेत्रातल्या रोजगार वाढीला मर्यादा आहेत, पण असंघटित क्षेत्रातल्या रोजंदारीला संरक्षण मिळालं पाहिजे, आर्थिक स्थैर्य मिळालं पाहिजे आणि काही एक काळापर्यंत तो रोजगार कायम राहील अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे.
नाही, पण महाजन सर, बहात्तर हजार रुपये वार्षिक उत्पन्न हे गरिबांना उपलब्ध करून देऊ तर याच अंतर्गत असेल का?
आणि अशी धोरणं ठरवणं हे त्या त्यावेळच्या सरकारचं काम आहे. हा सांगतो, याबद्दल सुद्धा खूप गैरसमज आहेत. एक तर असं की आ, काही Thomas Piketty, Angus D Deaton, Amartya Sen या नोबेल विजेत्या अर्थशास्त्रज्ञांशी विचारविनिमय करून ही योजना प्रस्तावित केली आहे. तिचा गाभा असा की साधारणपणे एका कुटुंबाला आपलं जर व्यव संसार नीट चालवायचा असेल तर दरमहा बारा हजार रुपये मिळाले पाहिजेत हे गृहीत आहे. पण ते बारा हजारच्या बारा हजार त्याला द्यायचे नाही आहेत. तर आपल्याकडे कुटुंबातला किमान एक सदस्य तरी काम करतच असतो, सगळं कुटुंबाच्या कुटुंब काही घरी बसलेलं नसतं. समजा त्या कुटुंबाच्या कुटुंबातल्या रोजगार करणाऱ्या काम करणाऱ्या माणसाचं इन्कम पाच हजार असेल तर त्याला सात हजार रुपये दिले अस दिले जातील, चार हजार असेल तर त्याला आठ हजार दिले जातील आणि दहा हजार असेल तर त्याला दोन हजार दिले जातील. अशी ही योजना आहे. आता ॲव्हरेज स्टँडर्ड, ह्याची स्टँडर्ड काय, तर स्टँडर्ड दर महिन्याला सहा हजार आणि वर्षाला बहात्तर हजार. ते बहात्तर हजार एकदम द्यायचे नाही आहेत, बारा महिन्यात मिळून द्यायचे आहेत. आणि ते सुद्धा बहात्तर हजार म्हणून म्हणजे बहात्तर हजार नव्हे तर मी सांगितल्याप्रमाणे ते द्यायचं आहे आणि हे टप्प्याटप्प्यानं द्यायचं आहे. सगळ्या पंचवीस कोटी कुटुंबांना एक एप्रिल दोन हजार एकोणीसला हे पैसे मिळणार नाही आहेत, तर ते टप्प्याटप्प्याने द्यायचे आहे.
महाजन सर, मान्य मान्य बहात्तर हजाराचे जे धोरण आहे गरिबांना देण्यासाठी म्हणून, मुळात प्रश्न जो उपस्थित होतोय ना काँग्रेसबद्दलचा, की चाळीस वर्षापूर्वी अशा स्वरूपात गरीब हटावची घोषणा गरिबी हटावची घोषणा ही इंदिरा गांधींनी केली होती ना, मग तरी काय झालं? आणि आता परत तोच जुमला जो आहे, कारण भाजप जुमला पंधरा लाखाचा देऊन झालाय, त्यामुळे आता परत बहात्तर हजाराचा अशा स्वरूपाचं एक प्रलोभन जे आहे ते काँग्रेस देत आहे का, हा प्रश्न मुख्यतः उपस्थित होतोय. मी याचं उत्तर तुमच्याकडून घेतो, मात्र त्या अगोदर परत तांबेंकडे जातो. तांबे सर, तुम्हाला मान्य आहे का ज्या स्वरूपामध्ये महाजन सर म्हणतायत की रोजगार निर्मिती होऊ शकते?
वा वा वा, काय हास्य उमटलंय बघितलं का? काय हास्य उमटलंय बघितलं का?
असं आहे निलेश बाबू, निलेश साहेब, जे तुम्ही म्हणताय, सी, माझं असं म्हणणं असतं की आपल्याला अगर एक रॅशनल डिबेट करायची असेल तर त्याच्यामध्ये कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा माणूस नको. मी असं म्हणेल, महाजन साहेब is one of the good contenders to be the next next finance minister of India. तर ऍडव्हान्स मध्ये त्यांना कॉंग्रॅच्युलेशन देतो की in fact he such a big economist that he'll replace P C Chidambaram, which is a compliment from me. आता जे तुम्ही निलेश साहेब म्हणाला, मी अहो साहेब तुम्हाला कॉम्प्लिमेंट, तुम्हाला काय मी
नाही नाही पण विनोद नाही नाही तांबेजी, व्यक्तिगत विनोद नको कोणत्याही, आपण आर्थिक विषयावर बोलूया, रोजगार हा महत्वाचा आहे आपल्यासाठी.
मी माझा म्हणणं हे, एक minute Nilesh, now listen to me. Seventy thousand rupees जे तुम्ही म्हणताय की ज्या कोटी रुपयांना आपण देणार आहे, money is only getting transferred from the tax payers money. तुम्ही फक्त मनी ट्रान्सफर करताय. India will not transform with this. बोलायला काय झालं, तुम्ही काही बोला, सत्तर हजार कशाला, एक लाख रुपये द्या.
नाही पण तांबेजी, तुम्ही मनी ट्रान्सफरची गोष्ट करताय, ऑइलमधून जो पैसा ट्रान्सफर झाला, ऑइल स्वस्त झालं, त्यातून जो टॅक्स रूपानं पैसा एक्स्ट्राचा उपलब्ध झाला, इतकंच नाही तर जी वाढीव किंमत होती ती कमी न करता किंवा जी कमी झालेली किंमत होती ती थेट ग्राहकाला न देता त्यातून जे कोट्यवधी रुपये आले होते, अरबो रुपये आले होते, त्याचा उपयोग कुठे सर्वसामान्यांना झाला, तोही प्रश्न उपस्थित होतो.
हा
पाच पट साधारण पन्नास लाख कोटीनं इतके कर्ज जे आहे ते केंद्र सरकारवरचं वाढलं, बारा कोटी रोजगार जे आहे ते देशभरातले या गेल्या पाच वर्षामध्ये गेले. अनेक प्रश्न आहेत ना. जर हा पैसा सवर जीएसटीच्या रूपाने आलेला पैसा कुठे गेला, तो सरकारच्याच खात्यात गेला, तोही ट्रान्सफॉर्मच होतोय, तुमच्या आमच्याच खिशातून ट्रान्सफॉर्म होतोय.
बरोबर आहे, तेच माझं म्हणणं आहे की हा जो पैसा तुम्हाला डायरेक्ट अँड इनडायरेक्ट टॅक्सेस मधून येतोय, आज तुम्ही बघा की अगर एक लाख कोटीचे तुम्हाला कलेक्शन येते, तो पैसा सगळ्या तुमचा सोशल प्रोग्राम्स मध्ये स्पेंड होतोय. आणि माझं असं म्हणणं आहे की कुठे असा बिग ह्यू अँड क्राय होऊन राहिलाय की इलेक् की लोक असे सडकेवर आले की ते म्हणतात आम्हाला एम्प्लॉयमेंट नाही आहे.
Please understand one thing Nilesh, private सेक्टरमध्ये the right entrepreneurs will create. तुम्ही झोमॅटो बघितला, तुम्ही हे जे बाकीचे स्विगी बघितले, बघा कशा लोकांनी जनरेट केले एम्प्लॉयमेंट. एक सेक्शन ऑफ the people ज्यांच्याकडे एज्युकेशन बॅकग्राऊंड नव्हतं, ज्यांना फक्त स्कूटर आणि मोटरसायकल चालवता येत होते, त्यांना एवढी ह्यूज एम्प्लॉयमेंट जनरेट झाली झोमॅटो आणि स्विगीमध्ये. तो देअरफॉर I am saying की जे राईट एंटरप्रेन्योर्स आहे with startups money will definitely transform India. त्या लोकांना पण बघा ना, एक किती मोठ्या सेक्शन ऑफ the सोसायटीला इंडियामध्ये मोटरसायकल चालवणाऱ्यांना आज एम्प्लॉयमेंट मिळाली.
अहो पण त्याच राजेशजी राजेशजी मान्य, स्टार्टअप जे आहेत त्याच्यातून रोजगार उपलब्ध होईल. स्टार्टअप इंडियाचं काय झालं?
सॉरी,
स्टार्टअप इंडिया पाच वर्षापूर्वी अनाऊन्स झालं, त्यातून किती रोजगार तयार झाले?
हा,
किंवा made in India, make in India झालं, त्यातून किती रोजगार उपलब्ध झाले? हा प्रश्न उपस्थित होतो ना. मग
पण साहेब एक चीज एक चीज समजून चला की जसं मी तुम्हाला सांगतोय की की कोणत्याही कंट्रीमध्ये कोणतीही गव्हर्नमेंट एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकत नाही. आपण सोशलिस्ट पॅटर्न वरून आपण मार्केट फोर्सेस मध्ये गेलो. लेट मार्केट फोर्सेस डिटर्मिन ना, ते आपल्या आपच इक्विलिब्रियम क्रिएट करेल.
मी मी महाजन सरांकडे जातो. महाजन सर, तुम्हाला मान्य आहे का राजेश तांबेंचं म्हणणं की कोणताही सरकार रोजगार निर्मिती करू शकत नाही, आपण भांडवलशाही व्यवस्थेकडे वाटचाल करतोय आणि या परिस्थिती जे भांडवलदार आहेत, जे उद्योजक आहेत तेच रोजगार निर्मिती करू शकतात, हे तुम्हाला मान्य आहे का?
आता इतक्या मोठ्या अर्थशास्त्रज्ञांसमोर मी बिचारा काय बोलणार? मी तर साधा फाटका माणूस आहे. हे फार मोठे अर्थशास्त्रज्ञ आहेत म्हणून त्यांचं अर्थशास्त्राचं ज्ञान त्यांनी जे पाजळलं ते आपण बघितलंच. असं आहे की एन एस एस ओ ही अत्यंत जुनी मान्यताप्राप्त संस्था, तिने असं सांगितलं की पंचेचाळीस वर्षातला सर्वात मोठा अनएम्प्लॉयमेंट रेट या काळात निर्माण झाला आहे. ही आकडेवारी बाहेर येऊ नये म्हणून अशा आकाशपाताळ एक करणाऱ्या लोकांची जर इतके मोठे अर्थशास्त्रज्ञ बाजू घेणार असतील तर त्यांच्या मोठ्यापणाची महती वर्णावी तरी किती. मुद्दा असा आहे की रोजगार निर्मिती ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे आणि केवळ सोशलिझमला शिव्या देऊन आणि मार्केट इकॉनॉमीच्या आरत्या ओवाळून हा प्रश्न सुटत नाही. मुळात आपण फुल्ली मार्केट इकॉनॉमीत गेलेलोच नाही, नाहीतर सबका साथ सबका विकास ही काही मार्केटिंग इकॉनॉमीची घोषणा असू शकत नाही. तेव्हा मी अर्थमंत्री होईन का नाही याची चिंता करू नका. आजच्या अर्थव्यवस्थेत जे ढोबळ दिसतं आहे ते तरी निदान मान्य करा. आणि मगाशी तुम्ही गरिबी हटावचे काढल्याबरोबर जे काय हास्य चेहऱ्यावर उमललं त्यावरूनच माणसाचं अर्थशास्त्रीय ज्ञान समजून येतं. ते असं की निळकंठ रथ आणि दांडेकर यांनी ज्या वेळेला poverty of India, poverty in India असा शोधप्रबंध लिहिला, त्यानंतर गरिबी हटावच्या म्हणजे दारिद्र्य निर्मूलनाच्या योजना या देशात सुरू झाल्या. प्रत्येक पंचवार्षिक योजनेमध्ये ठराविक टार्गेट ठरवून या योजना अंमलात आल्या. याच सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यन जे यांना आवडले नाहीत म्हणून सोडून निघून गेले, त्यांनी असं सांगितलं की स्वातंत्र्यानंतर दारिद्र्य कमी करण्याच्या वाटचालीचा वेग, सर्वाधिक वेग हा दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दशकात होता. आता हे अरविंद सुब्रमण्यन सुद्धा जर अर्थशास्त्रज्ञ नसतील तर मी तर काय साधा फाटका रस्त्यावर चालणारा माणूस आहे.
राजेशजी, मुख्यतः सरकारनं म्हणजे सबका साथ सबका विकास ही घोषणा जर या सरकारनं केली असेल तर आपण मार्केट इकॉनॉमीकडे गेलेलो आहोत असं म्हणता येईल का? आणि सरकारचं काही दायित्व आहे की नाही सर्वसामान्य गरिबी रेषेखालच्या जी जनता आहे त्यासाठी म्हणून?
नाही, माझं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये government has made it very clear की सबसिडी आपण काही बंद करणार नाही. सबसिडी आपली जाणार ती राईट अकाउंट्समध्ये जायला पाहिजे, पण गव्हर्नमेंटचा रोल एम्प्लॉयमेंटमध्ये काही होणार नाही. आणि तुम्हाला सांगतो की मॅक्सिमम एम्प्लॉयमेंट जी जनरेट होणार आहे येणाऱ्या टाइममध्ये ती गव्हर्नमेंटकडनंच होणार आहे. क्योंकि माझा तुम्ही हा जो पहिला सेंटेन्स आहे ज्याच्यामध्ये मी सांगितलं की प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला काही दिसत नाही. सगळ्या इन्व्हेस्टमेंट जो कोर याच्यामध्ये येतील तो सगळा एक्सपॅन्शन गव्हर्नमेंटचाच होणार आहे. त्याच्यामध्ये जे काही एम्प्लॉयमेंट तुमची जनरेट होईल रोड कन्स्ट्रक्शनमध्ये, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये, ती एक एम्प्लॉयमेंट जनरेट होईल. त्याच्यानंतर आपल्याला अजून तुम्ही हे म्हणाल की कोणतीही कंपनी ज्या फट होतात आहे, जसा एअर इंडिया आहे, तिथे गव्हर्नमेंटनी खूप छान हे घेतलंय की आम्ही या कंपनीला बंद करणार नाही, क्योंकि लोक आवाज येतो, अनएम्प्लॉयमेंट होते. तर त्याच्यामध्ये तुम्ही काही चेंजेस करताय, तर which is a very good decision from the solace from the from the overall benefit of the people.
Raiji Raiji Mahajan सरांना काही बोलायचं आहे, मी त्यांच्याकडे जातो, परत तुमच्याकडे येतो. महाजन सर,
जर पुढच्या पाच वर्षामध्ये एकही उद्योजक या देशामध्ये येऊन उद्योग उघडून उघडणार नसेल तर मग या अत्यंत युगप्रवर्तक सरकारच्या काळामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये आपण फार मोठी प्रगती केली आणि फार मोठी मजल मारली, या जाहिरातबाजीचं काय करायचं?
मुख्यतः प्रश्न जो आहे तो सुटताना या ठिकाणी दिसत नाही, उत्तर आपल्याला मिळत नाही. रोजगार कसा तयार होणार? सरकारी योजनांमधून रोजगार हा समोर यायला हवा. मोठ्या उद्योगांमधून मुख्यतः असंघटित कामगार जो आहे त्यांना उद्योगाच्या जास्तीत जास्त संधी मिळाव्या आणि गरिबी रेषेखालचा जो सर्वसामान्य माणूस आहे त्याला रोजगाराच्या निमित्तानं पैसा उपलब्ध व्हावा ही अपेक्षा असते. हे सरकार जे कोणतं सरकार आहे, मग भाजपचं असो किंवा काँग्रेसचं, ते आपल्या धोरणांच्या माध्यमातून या जनतेपर्यंत रोजगार, आरोग्य उपलब्ध करून देईल अशी अपेक्षा करूया आणि आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूया. बघत रहा Saam TV.